माझ्या गटाचे नाव महालक्ष्मी, माझ्या ग्राम संघाचे नाव समर्थ, माझ्या प्रभाग संघाचे नाव जिजाऊ प्रभाग संघ. आम्हाला दिल्लीला जाण्यासाठी शिवसाहेबांच्या ह्याच्याकडून आम्हाला पत्र भेटलं होतं की दिल्लीला जाण्यासाठी उद्योग सखी, पशुसखी किंवा कृषी सखी यातलं कुणीही जायचं होतं, असं सरांनी आम्हाला ऑनलाईन मिटिंग घेऊन आम्हाला चव्हाण सरांनी सांगितलं होतं. आता तुम्ही जर म्हणताय की त्यांना असं हे नाही पाठवलं, भरपूर विषय झाले, बरोबर, पण त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन येत नव्हतं, त्या वयात बसत नव्हत्या, म्हणून त्यांचं ते काही गोष्टी झाल्या नाहीत. म्हणून माझी निवड तिथं केली आणि आम्हाला सरांनी सांगितलं की तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे करून इथून जायचं म्हणून. मग आम्ही 23 तारखेला सकाळी इथून निघालो. इथून गेलो, इथून 23 तारखेला सकाळी निघाल्याबरोबर आम्ही मुंबईला गेलो. मुंबईमधून आम्हाला विमानाची कधी अपेक्षाही वाटली नव्हती की आम्ही विमानात जाऊ किंवा इथपर्यंत हे करू. तिथे सुद्धा जाऊन आम्हाला विमानाने आम्हाला जायला भेटलं. आम्ही सकाळी दिल्लीमध्ये उतरलो. दिल्लीमध्ये उतरल्यानंतर तिथे आम्हाला अगोदर आमच्या हॉटेलचं दुपारी 12 वाजेपर्यंत बुकिंग नव्हतं, त्याच्यामुळे सकाळी आम्हाला त्यांनी इतकं सुंदर म्हणजे स्वतःच्या सुखर्चाने आम्हाला त्या लोकांनी सकाळी आम्हाला 12 वाजेपर्यंत त्यांच्या स्वतःच्या हॉटेलनी हे केलं. आणि नंतर मग आम्हाला जे हॉटेल घेतलं होतं ते आम्हाला 12 वाजता जे हॉटेल भेटलं ते आम्हाला दिल्लीचं 5 स्टार हॉटेल भेटलं राहायला. त्याच्यामुळे तिथेही आमची खूप छान सोय झाली, म्हणजे अगदी घरातल्यासारखं आम्हाला. आणि ज्या आपल्या राज्यातली सगळी लोकं होती, प्रत्येक ह्याच्यातली होती, त्यांना आपलं 5 स्टार हॉटेल एकच हॉटेल आपल्या उमेदच्या ह्यांच्यासाठी दिलं होतं. मग आम्ही 24 तारखेला तिथे गेलो. 24 तारखेला पोहोचल्यानंतर आम्ही दिवसभर नाही, 25 तारखेला सकाळी आम्हाला कुतुब मिनार हे आम्हाला फिरवण्यासाठी आपल्या लोकांनी नेलं. तिथून ते दाखवून संध्याकाळी आपलं ग्रामविकास मंत्र्यांबरोबर संवाद आणि आपल्या ज्या महिला 11 महिला आपल्या ह्याच्यातून निवडल्या होत्या आपल्या जिल्ह्यातून की बोलण्यासाठी आपल्या प्रत्येक ह्याचा आपल्या जिल्ह्यातील स्वाती महाडिक, म्हणजे स्वाती महाडिक आपल्या जिल्ह्यातल्या होत्या, म्हणजे सगळ्या राज्यातल्या होत्या महिला, आपल्या जिल्ह्यातल्या स्वाती महाडिक म्हणून त्या होत्या. तर त्यांनी खूप छान आपल्या म्हणजे त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या व्यवसायाबद्दल वगैरे हे केलं. नंतर आम्हाला पण ग्रामविकास मंत्र्यांनी छान माहिती दिली, तिथं पण आमचा छान कार्यक्रम पार पडला. आणि त्याच्यानंतर मग 25 तारखेला आम्ही गेलो. मग 26 तारखेला सकाळी आम्ही 3 वाजता आम्हाला मैदानात बोलवलं, 3 वाजता पहाटे. तिथे गेल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे इतकं तिथे हे आहे की भरपूर भरपूर म्हणजे कोणालाच ते आतमध्ये घेत नाही सर. तिथली लोक म्हणत होती की आम्ही कोट्यात सुद्धा आम्हाला आतमध्ये घेत नाही, पण आमच्या एका कार्ड म्हणजे आमच्या एका पासवरती आमच्या मिस्टरांना आम्हाला त्यांना आयडी दिली होती, पण पास फक्त आमचा महिलांचाच होता. पण तेवढ्या पासवरती आम्हाला दोघांना पण आतमध्ये सोडत होते, आमच्या मिस्टरांना आणि आम्हाला. आणि बाकीच्या लोकांना ते त्यांचा स्वतःचाच पास विचारत होते की तुमचा स्वतःचा कुठे आहे. पण आमच्या ह्याच्यावरती आमच्या मिस्टरांना पण ह्या उमेदच्या ह्याच्यामुळे आम्हाला त्यांनी मिस्टरांना सुद्धा आतमध्ये सोडलं. आतमध्ये सोडल्यानंतर जो तिथं कार्यक्रम बघण्यात आणि जवळ 7-8 ठिकाणी आमचं चेकिंग सुद्धा झालं, तिथेही आम्हाला कुठे अडवलेलं नाही. उमेदच्या महिला म्हटल्याबरोबर आम्हाला कुठेच काय नाही. आणि तिथे इतका छान कार्यक्रम बघण्यासारखा वाटला की पुढचा कोणीही जाईल तो खरोखर तिथे जाणारा भाग्यवान असेल. कारण खूप एवढ्या आपण सर्वसामान्य घरातली माणसं आहोत, आपण तिथपर्यंत पोहोचणं साधी गोष्ट नव्हे. मी तर माझ्या आयुष्यात कधी विमान माहीत नव्हतं, विमानाचा विस्तार, पण दिल्ली ही आपण कधीच बघू शकत नव्हतो, कारण आपण सर्वसामान्य माणसं असतो. कारण पाठीमागे लोक बोलणारी भरपूर असतात, एखादी निघाली म्हणजे तिला आपण अडवू नाही शकत, प्रत्येकाच्या नशिबाने ती जात असते. कोणी उमेदमुळे मी तिथपर्यंत गेले ह्याचा मला आनंद वाटतोय. बाकी कोण काय म्हणते ह्याचा विचार नाही म्हणून ते म्हणणारे पाठीमागं, कारण का म्हणाले ह्यातून ही पण लोक समजली की उमेद अभियानामुळे झाली ना ती खूप छान झाली.
अशीच पुढे तुम्हाला पण संधी कुणाला तरी येऊ हीच आमची इच्छा आहे. आणि खूप मला Umed अभियानाचा ह्याच्यासाठी आणि सर्व आपल्या स्टाफचं सुद्धा मला हे वाटतं की आपल्या स्टाफने सुद्धा पुढे होऊन सगळ्यांनी ही गोष्ट केली, तर सगळ्यांचे मी हे करत आहे.